गुजरातमधील एक छोटंसं गाव मोढेरा. या गावची ओळख काही काळापूर्वी प्रसिद्ध अशा सूर्यमंदिरामुळे होती. अजूनही ती आहेच. पण आता हे गाव फक्त भारतातील नाही तर संपूर्ण आशियातील पहिलं 24 तास आणि 7ही दिवस सोलर एनर्जीवर चालणारं गाव म्हणून ओळखलं जातं. सोलर एनर्जीवर चालणारं गाव म्हणजे नेमकं काय हे आता आपण समजून घेऊ. आज या गावात 1300 पेक्षा जास्त घरांवर रूफटॉप फोटोव्होल्टोइक पॅनल्स बसवलेली आहेत. सोलर एनर्जीचा वापर करून 6332 किलोवॅट इतकी वीज रोज इथे तयार होते. सोबतच 15,000 किलोवॅट इतकी वीज रोज साठवून ठेवण्याची क्षमता विकसित केली. आता याचा परिणाम असा झालाय की घरातील सगळी उपकरणे ही सोलर एनर्जीवर चालत आहेत.
सगळी?
हो हो, सगळी. अहो, लोड शेडिंग तर लांबच, त्यांना आता आपल्यासारखी लाईट बिल सुद्धा येत नाही.
Madam, light bill.
उलट याहूनही मोठी गोष्ट म्हणजे गावातील घरांमध्ये जी जास्त प्रमाणात वीज तयार होते ती वीज गावकरी सरकारला विकत आहेत. आश्चर्य वाटतंय ना? यालाच म्हणतात नेट मीटरिंग. म्हणजेच संपूर्ण घर हे फ्री इलेक्ट्रिसिटीवर चालणार आणि त्यानंतरही जी एक्स्ट्रा वीज तयार होणार ती सरकार विकत घेणार आणि त्या बदल्यात आपल्या अकाउंटवर दरमहा पैसे टाकणार. गावातील सरकारी इमारतींवर सुद्धा सोलर पॅनल बसवलेत. सोलर एनर्जीचा जास्तीत जास्त वापर करण्यात भारत टॉपला आहे आणि यामागे एक विशेष कारण म्हणजे पॅरिस ॲग्रीमेंट. या ॲग्रीमेंट अंतर्गत प्रत्येक देशाने प्रदूषण कमी करण्यासाठी आणि जागतिक तापमानवाढ कमी करण्यासाठी प्रयत्न करायचा हे ठरवलंय. तुम्हाला माहिती आहे का, आपण वापरत असलेल्या विजेपैकी 70% वीज ही कोळशापासून बनवली जाते. आता कोळसा आला म्हणजेच कार्बन डायऑक्साईड आलं, कार्बन डायऑक्साईड आलं म्हणजेच प्रदूषण आलं आणि प्रदूषण आलं म्हणजेच क्लायमेट चेंज आलं. याचसाठी 2015मध्ये इंटरनॅशनल सोलर अलायन्सेसची स्थापना झाली. भारत याचाच एक भाग. याच अंतर्गत सौर ऊर्जा आणि त्यापासून वीज निर्मिती या गोष्टींकडे लक्ष देण्यात आलं. या सगळ्या प्रयत्नांना आलेलं यश म्हणजेच मोढेरा हे गाव. फक्त मोढेरा गाव हे एकमेव अभिमानाची गोष्ट नसून भाडला सोलर पार्क हा जगातील सर्वात मोठा सोलर पार्क भारतातलाच आहे. तर तेलंगणामधील रामगुंडम हा सुद्धा तितकाच मोठा फ्लोटिंग सोलर पार्क आहे. जगातील टॉप 30 सोलर पार्कपैकी 9 भारतातील आहेत. आपल्या देशात अनेक वर्षापासून वीज निर्मिती आणि प्रदूषण नियंत्रण या गोष्टींवर एक साथ काम सुरू आहे. मोढेरा गावाचं मॉडेल डोळ्यासमोर ठेवून आपण सगळ्यांनीच एकत्र येऊन जर या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली तर आज जे मोढेरामध्ये घडत आहे ते चित्र आपल्याला संपूर्ण भारतात बघायला मिळेल हे नक्की. येणाऱ्या काळात या क्षेत्रात जर आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून पुढे यायचं असेल तर त्या पद्धतीचं प्रशिक्षण उपलब्ध करून देणं, इंडस्ट्रीजसोबत कोलॅबोरेशन अशा अनेक पातळीवर काम करणं देखील गरजेचं आहे. आणि काय सांगता येतंय, आपल्याकडे सुद्धा जी एक्स्ट्रा वीज तयार होईल ती सुद्धा आपण सरकारला विकू.
पैसा ही पैसा होगा.
मस्त प्लान है.
यावर तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी ट्विगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.